बांगलादेशात आरक्षणाविरोधात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाने सोमवारी निर्णायक वळण घेतले आहे. येथील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. राजीनामा दिल्यानंतर त्या भारताकडे रवाना झाल्या आहेत. तसेच शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर लष्कराने अंतरिम सरकार स्थापन करण्यात आल्याची घोषणा केली आहे. आता नोबेल पारितोषिक विजेते मुहम्मद युनूस देशाचे नवे पंतप्रधान होऊ शकतात, अशी शक्यता वर्तवली जात आहे. या दरम्यान sheikh हसीना यांनी बांगलादेश सोडल्यानंतर लष्करप्रमुख जनरल वकार उझ जमान यांनी देशाला संबोधित केले आहे. लष्करप्रमुख म्हणाले की, देशात अठ्ठेचाळीस तासात अंतरिम सरकार स्थापन केले जाईल. आम्ही देशात शांतता परत आणू. आम्ही नागरिकांना हिंसा थांबवण्याची विनंती करतोय. मी सर्व जबाबदारी घेत आहे. मुहम्मद युनूस बांगलादेशचे पुढील पंतप्रधान होऊ शकतात. त्यांच्या नावाबाबत एकमत झाल्याचे सांगण्यात येत आहे. मुहम्मद युनूस हे देशातील प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ आणि नोबेल पारितोषिक विजेते आहेत. पंतप्रधानपदासाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या देशातील अंतरिम सरकारमध्ये अठरा जणांचा समावेश करण्यात आला आहे. या सरकारमध्ये प्रत्येक क्षेत्रातील मान्यवरांना ठेवण्यात आले आहे. यामध्ये बँकिंग, वकील, पत्रकारिता, शिक्षण, अभियांत्रिकी अशा अनेक क्षेत्राशी संबंधित लोकांना अंतरिम सरकारमध्ये ठेवण्यात आले आहे. या दरम्यान बांगलादेशी विद्यार्थी गेल्या महिन्यापासून शेख हसीना यांच्याविरोधात आंदोलन करत होते. हे आंदोलन खूप हिंसक झाले होते. नोकऱ्यांमधील आरक्षणाविरोधात जुलै महिन्यात झालेल्या हिंसक आंदोलनात अनेक लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर बांगलादेशातील आरक्षणाविरोधात आंदोलन आणखी तीव्र झाले आहे. अखेर या हिंसक आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.